8 जून शेंदुर्णी स्टेट बँकेच्या शाखेत 15 लाखांची लूट. 13 जून शनी अमावस्येच्या मुहूर्तावर एकाच दिवशी जिल्ह्यात 16 ठिकाणी घरफोड्या. 21 जून आसोदा पेट्रोल पंपावर गोळीबार करून 87 हजारांची लूट. 25 जून अंमळनेरच्या जैन मंदिराच्या पहारेकऱ्याची हत्या करून 9 पुरातन मूर्त्यांची चोरी. 13 जुलै पारोळ्याच्या बालाजी मंदिरात चोरी आणि त्यामुळे घडलेली जाळपोळ, दगडफेक आणि 8 बसची तोडफोड. आणि 16 जुलै ममुरादाबाद रस्त्यावर पेट्रोल पंपावर 40 हजारांची लूट. जळगाव जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यांपासून अशा घटनांची मालिकाच सुरू आहे. गेल्या वर्षी चोरी, घरफोडी आणि दरोड्यांच्या 474 घटना घडल्या. मात्र यावर्षी जुलैपर्यंत चोरी, घरफोडी, दरोड्याच्या 476 घटना घडल्या आहेत. त्यातही गेल्या 2 महिन्यात 184 घटना घडल्या. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेची इतकी गंभीर स्थिती असताना दुसरीकडे पोलीस मात्र हारतुरे स्वीकारण्यात मग्न आहेत. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षकच गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याचं मान्य करतायत.
ही वस्तुस्थिती आहे की गेल्या 2-4 महिन्यामध्ये चोरीचे प्रमाण वाढलेलं आहे. पोलिसांचं मनुष्यबळ थोडंसं मर्यादित आहे, ते वाढवून देण्याबद्दल विचार चालू आहे.
गुन्ह्यांची अशी मालिका सुरू असताना तपासात सुद्धा पोलिसांची कामगिरी समाधानकारक नाही. 4 वर्षांपूर्वी शहरात ICICI बँकेवर 92 लाखांचा दरोडा पडला होता. त्याचा तपास लागलेला नाही. चोरी आणि घरफोड्यांपर्यंत मर्यादित असणारे गुन्हेगार आता मंदिर आणि पोलिसांवरच्या हल्ल्यांपर्यंत येऊन ठेपले आहेत.
जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यांपासून चोरी आणि दरोड्याचं सत्र सुरू आहे. या गुन्ह्यांचा तपास तर दूरच, पण हे सत्र थांबवण्यातही पोलिसांना अपयश येत आहे. त्यामुळे जिल्ह्यात पोलिसांचं राज्य की दरोडेखोरांचं साम्राज्य हाच खरा प्रश्न आहे. कॅमेरामन संजय जुमनाकेसह मिलिंद वानखेडे, saam Marathi, Jalgaon.